Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी कोमल बालाजी वाघमारे. आपण पाहत आहोत BR media news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बुलढाणा अर्बन बँकेच्या सोन्यावर लिपिकाने मारला डल्ला, 57 लाखाचे सोने घेऊन झाला फरार. दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी ढाणकी येथील एका सराफा दुकानात बँकेतील सोने तारण पेटी ही विक्रीस आली असता सराफा यांना हे सोने बँकेतील ठेवी असल्याचा शक निर्माण झाला. यावरून सराफा दुकानदाराने बँक व्यवस्थापकास ही माहिती दिली, परंतु याची चाहूल सोने विक्री करणाऱ्यास लागताच तो पसार झाला. माहिती मिळताच बँक व्यवस्थापकाने चौकशी केली असता बँकेत 2 वर्षापासून लिपिक पदी काम करणारा उमेश सुनील वाघ, वय वर्ष 28, राहणार बेलखेड यांचे सोने तारण कर्ज विभागातून सोन्याचा अपहार केल्याचे आढळून आले. ही माहिती कर्जधारकास मिळताच बँकेत दुंबळ गर्दी झाली आणि कर्जदार आपल्या तारण सोन्याची चौकशी करू लागले. सविस्तर घटनेची माहिती मिळताच आमचे प्रतिनिधीने बुलढाणा अर्बन बँकेच्या ढाणकी शाखेस 4 ऑगस्ट रोजी भेट दिली असता उपस्थित विभागीय व्यवस्थापक सौ मुग्धा विवेक देशपांडे आणि दुसरे विभागीय व्यवस्थापक अनिल वानखेडे सविस्तर माहिती दिली की दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी ढाणकी शाखेतील सोने तारण कर्ज विभागातील कर्ज तारणातील 30 सोन्याचे पाकिट यांचा अपहार झाल्याची माहिती मिळाल्यावरून आम्ही दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी ऑडिट केले असता सदर 30 सोन्याचे पाकिटाचा अपहार झाल्याचे निदर्शनास आले. पूर्वी 15 जुलै रोजी ऑडिट झाले, त्यावेळी कुठलाही अपहार झाला नव्हता, परंतु 15 जुलै ते 2 ऑगस्टच्या दरम्यान हा अपहार झाला असल्याचा अंदाज वर्तविला असून या सदर बाबीची तक्रार बिटरगाव पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. विभागीय व्यवस्थापक यांचे तक्रारीवरून लिपिक उमेश सुनील वाघ, वय वर्ष 28, राहणार बेलखेड, तालुका उमरखेड आणि त्यांचा सहकारी मित्र रामेश्वर गजानन धुमाळे, वय 28 वर्ष, राहणार बेलखेड यांचे विरुद्ध कलम 316(5, 318(3, 318(4, 319(2, 3/5 भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंदविण्यात आला असून माननीय पोलीस अधीक्षक कुमार चित्ता, यवतमाळ, अपर पोलीस अधीक्षक साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब उमरखेड यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सागर अन्नमवार हे पुढील तपास करीत आहेत. BR news करिता बालाजी वाघमारे, यवतमाळ. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
मी सौ मुग्धा विवेक देशपांडे, विभागीय व्यवस्थापक, बुलढाणा अर्बन, यवतमाळ विभाग. मी काल ढाणकी येथे जो आमच्या शाखेमध्ये जो प्रकार घडला आहे, एक आमचे कर्मचारी उमेश सुनील वाघ हे सोन्याचे पाकिट घेऊन फरार झालेले आहेत.
ही घटना आम्हाला ज्यावेळी कळली त्यानंतर आम्ही सगळ्या ग्राहकांना मी असे सांगू इच्छिते की त्यांनी घाबरून जाऊ नये. बुलढाणा अर्बन संस्था ही ग्राहकांच्या हितासाठी बनलेली संस्था आहे. प्रत्येक ग्राहक इथे सुरक्षित आहे, त्यांच्या ठेवी सुरक्षित आहे, त्यांचं कर्ज सुद्धा सुरक्षित आहे. त्यांनी घाबरून जाऊ नये. सोने तारण कर्जातले सोनं सुद्धा आमच्या इथे सुरक्षित आहे. त्यांनी मुळीच घाबरू नये. त्यांना त्यांच्या सोन्याचा मोबदला किंवा त्यांचा कर्जाचं जे काही त्यांना ज्या प्रकारे हवं असेल ते संस्था त्यांना ताबडतोब देण्यास तयार आहे. त्यामुळे सगळ्यांनी शांतता राखावी आणि कुठल्याही अफवांना बळी पडू नये आणि बँकेचे व्यवहार सुरळीत चालू आहे तसेच चालू ठेवावे.